नमस्कार, varsha's kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असे चवदार पराठे बनवणार आहोत. बऱ्याच वेळा सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवावं किंवा मुलांच्या डब्याला काय द्यावं हे सुचत नाही. तर आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने कधीही न बनवलेले किंवा न खाल्लेले आज आपण मस्त असे खुसखुशीत चवदार पराठे बनवणार आहोत. तर चला वेळ न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. आता कांद्याची पात भरपूर अशी मार्केटमध्ये आलेली आहे, स्वस्त देखील झालेली आहे. तर आज आपण मस्त असे चवदार कांद्याच्या पातीचे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कांद्याची पात घेतली, स्वच्छ अशी ती धुवून घेतली. आता ही कांद्याची पात इथे आपल्याला मस्त असं बारीक कट करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला जी कांद्याची पात आपण घेतलेली आहे ती आपल्याला मस्त अशी बारीक कट करून घ्यायची आहे. ते इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण कांद्याची पात बारीक अशी कट करून घेतलेली. बारीक कट करून घेतल्यामुळे पराठे हे आपले मस्त असे व्यवस्थित लाटले जातात. तर इथे मी संपूर्ण कांद्याची पात कट करून घेतलेली. आता ही मी साईडला ठेवते, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे. आता इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे रोजच्या वापरातील चपातीसाठी आपण घेत असतो तेच इथे आपल्याला वापरायचे आहे. 1 कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलं. त्यानंतर एक हिरवी मिरची इथे मी बारीक कट करून घेतलेली होती, ती आपल्याला यामध्ये घालायची. थोडीशी हळद मी यामध्ये घालते. अर्धा चम्मच इथे आपल्याला धना पावडर घालायची. 1 चम्मच इथे मी मिरची पावडर घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. 1 चम्मच इथे मी पांढरं तीळ घेतलेले आहे आणि थोडासा ओवा इथे मी छान असा हातावर क्रश करून घालते, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर यामध्ये उतरेल. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली होती, ती आपल्याला यामध्ये घालायची. जी कांद्याची पात आपण कट करून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आणि मस्त हे आता आपल्याला संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. घातलेले संपूर्ण जिन्नस मिक्स करून घेतल्यानंतर एक पळी किंवा मग 1 चम्मच इथे आपल्याला तेल घालायचं, म्हणजे आपण जे पराठे बनवणार आहोत ते मस्त असे खुसखुशीत होतील. इथे मी एक पळी तेल घातलं. परत मी छान हे संपूर्ण साहित्य मस्त असं मिक्स करून घेतलेलं. आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पाणी इथे आपल्याला थोडं थोडं घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून अगदी चपातीसाठी आपण जसं पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, मध्यम इथे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तिथे मी थोडं थोडं पाणी घालून मस्त इथे मऊसूत होईपर्यंत पीठ मळून घेतलेलं. पीठ जर व्यवस्थित मळेल असेल तर पराठे लाटायला सुद्धा सोपे जातात आणि व्यवस्थित ते लाटले जातात. इथे पीठ मळून झाल्यानंतर यावर मी थोडंसं तेल घालते आणि तेल घातल्यानंतर परत मी एकदा हे मस्त असं एकसारखं करून घेते, छान असं मऊसूत करून घेते. आता हे पीठ आपलं मळून झालेलं, आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि 10 मिनिट हे पीठ आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर एक 10 मिनिट झालेलं आहे, पीठसुद्धा छान असं आपलं मुरलेलं आहे. परत एकदा हे पीठ छान असं मऊसूत करून घेते. आता आपण पराठे लाटायला घेऊया. त्यासाठी इथे मी पोळपाट घेतलं, एक छोटासा गोळा हातावर घ्यायचा, छान त्याला मऊसूत करून घ्यायचा. तर मी असं हातावर दोन्ही हाताच्या साहाय्याने मस्त त्याला मऊ करून घेतलं. थोडंसं त्यावर पीठ लावायचं आणि इथे आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने इथे मी पराठा लाटून घेतलेला. आता यावर मी थोडंसं तेल लावते. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तूप लावलं तरी चालेल. थोडंसं तेल घालते, संपूर्ण पराठ्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं, थोडंसं सुकं पीठ इथे असं भुरभुरून घ्यायचं. आता इथे आपण जसा पंखा बनवतो ना, लहानपणी आपण बनवायचा तशा पद्धतीने इथे पंखा बनवून घ्यायचा किंवा मग अशी एकावर एक घडी ठेवत इथे आपल्याला एक रोल बनवून घ्यायचा. आता हा बनवलेला रोल इथे आपल्याला त्या बनवलेल्या रोलची अशी चुंबळ बनवून घ्यायची आहे किंवा मग अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हा पराठा इथे आपल्याला लाटून घ्यायचा. अशा पद्धतीने बनवला तर छान त्याला लेयर्स येतात आणि मस्त पराठा आपला खुसखुशीत होतो. आता इथे मी परत थोडंसं पीठ लावून घेतलं आणि हलक्या हाताने इथे आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तिथे माझा पराठा लाटून झालेला आहे. साईडला मी पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला होता. पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं त्यावर तेल ग्रीस करून घ्यायचं. तेल ग्रीस करून झाल्यानंतर जो पराठा आपण लाटून घेतलेला आहे तो आपल्याला यावर घालायचा. गॅस इथे आपल्याला कमी ते मध्यम ठेवायचा आणि कमी ते मध्यम गॅसवर मस्त इथे आपला पराठा भाजून घ्यायचा. इथे मी एका साईडने पराठा पलटून घेतला, त्यावर आपल्याला मस्त असं साजूक तूप लावायचं. तूप लावल्यानंतर परत मी हा पराठा पलटून घेतला आणि दुसऱ्या साईडने सुद्धा त्याला मस्त असं तूप लावून घेतलेलं. छान असं तूप लावून अलटून पलटून मस्त असा खमंग खरपूस होईपर्यंत हा पराठा इथे मी भाजून घेतलेला. तर मस्त इथे आपला चवदार कांद्याच्या पातीचा खूप सारे लेयर्स असणारा पराठा तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा पराठे बनवू शकता किंवा मग इथे तुम्हाला एक दुसऱ्या पद्धतीचा पराठा दाखवते. तर त्यासाठी इथे मी एक पिठाचा गोळा घेतला, छान त्याला असं चपातीसारखा लाटून घेतला. परत यावर थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं. संपूर्ण चपातीला तेल लावून घेतल्यानंतर थोडंसं पीठ यावर मी भुरभुरून घेते. आता दोन्ही साईडने मी हे अशा पद्धतीने घडी घालून घेते आणि चौकोनी आकारात इथे आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हा गोळा इथे थोडंसं पीठ लावून मी हलक्या हाताने हा सुद्धा पराठा इथे मी लाटून घेते आहे. म्हणजे चौकोनी आकाराचा इथे मी पराठा बनवून घेते. तुम्हाला जर अगोदर बनवला त्या पद्धतीने बनवायचं असेल तर त्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता किंवा मग अशा पद्धतीने बनवायचं असेल किंवा मग अशा पद्धतीने सुद्धा बनवू शकता. हा सुद्धा पराठा इथे मी कमी ते मध्यम गॅसवर मस्त असं साजूक तूप लावून दोन्ही साईडनं छान असं खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेते. पराठे भाजत असताना गॅस इथे आपल्याला कमी ते मध्यम ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित इथे पराठे आतून सुद्धा छान असे भाजले जातात. तर मस्त तूप लावून मी हा पराठा सुद्धा छान असा भाजून घेतलेला. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण पराठे बनवून घेतले. बऱ्याच वेळा आपण वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवत असतो, पण अशा पद्धतीने पराठे एकदा नक्की बनवून बघा. फार असे चविष्ट होतात, खुसखुशीत होतात आणि मस्त लागतात. हे मस्त इथे आपले पराठे तयार झालेले आहे. मस्त त्याला खूप साऱ्या लेयर्स आलेले आहे आणि खुसखुशीत सुद्धा हे पराठे झालेले आहेत. हे पराठे तुम्ही दही, लोणचं सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मग असं साजूक तुपासोबत जरी गरमागरम खाल्ले तर नक्कीच सगळेच घरात आवडीने खातील. एवढे हे पराठे स्वादिष्ट चवदार झालेले आहेत. बऱ्याच वेळा सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला किंवा मग मुलांच्या टिफिनला काय द्यायचं हे सुचत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही पराठे नक्कीच बनवू शकतात. लहानांपासून मोठेपर्यंत सगळेच आवडीने खातील याची मी गॅरंटी देते. तर अशा पद्धतीने एकदा हे पराठे नक्की बनवून बघा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत Varsha's Kitchen Marathiला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका साध्या सोप्या आणि छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.